हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला आता इथे कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी घालते आता 2 पळ्या तेल. खूप हेल्दी अशी मी एक डाळ बनवून दाखवणार आहे तुम्हाला आणि ती खूप चविष्ट पण लागते. तर इथे मी तेल घातलं आहे 2 पळ्या. आता हे छान गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये घालूया राई आणि अर्धा चमच जिरे. याला छान तडतडून घ्यायचं आहे आपल्याला. तर एकदम छान अशी चविष्ट मी डाळ बनवून दाखवणार आहे तुम्हाला, खूप टेस्टी लागते. आता जिरे आणि मोहरी तडतडलेत, आपण घालूया हिंग. आणि इथे मी खूप छान असे बारीक चिरून घेतलेली आहे मिरची आणि कांदा. तर तिखट पाहिजे म्हणून मी जास्त घेतलेत मिरच्या, तुम्हाला हवं नसेल तर तिखट जास्त तर तुम्ही मिरच्या कमीही करू शकता. आणि इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे छान तडतडले, आता आपण घालूया मिरची आणि कांदा. तेलामध्ये छान आपण भाजून घेऊया. ते याला छान लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या मी छान ठेचून घेतल्या आहेत, हे पण तेलामध्ये छान भाजून घेऊया, म्हणजे टेस्ट खूप छान येते आणखी. आता घालूया कढीपत्ता.
तर हे पूर्ण छान भाजलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो घालूया कापलेला, तोही परतून घेऊया. तर टोमॅटो पण छान नरम झाला आहे तेलामध्ये. तर मी इथे डाळ शिजवून घेतली आहे. शिजतानाच हळद, थोडंसं तेल आणि मीठ घातलेलं आहे आणि डाळ छान शिजवून घेतली आहे मी. चला तर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर ही डाळ आहे उडदाची डाळ, खूप छान आणि खूप टेस्टी लागते ही डाळ. आता याला 5 मिनिटं मी छान शिजवून घेणार. थोडंसं पाणी घालूया. तर बघा आपली डाळ छान उकळी आली आहे. एक 5 मिनिटं मी छान शिजवून घेतली आणि एकदम छान अशी हेल्दी आपली डाळ झालेली आहे तयार. तर कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही डाळ. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि फेसबुकवरही फॉलो करा.